नमस्कार मित्रांनो, मी Vikas Narkar tuza maza pravas या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांच्या घरी Ganpati bapa आलेले आहेत आणि सर्वांच्या घरामध्ये आनंदाचा वातावरण झालेलं आहे आणि त्याच आनंदाच्या वातावरणामध्ये सर्वांच्या घरी काही ना काही कार्यक्रम होत असतो. तसाच एक कार्यक्रम आमच्या घरी आहे, तो म्हणजे महिलांनी ठरवले की आज पहिला दिवस आहे, तर गणपतीच्या पहिल्या दिवशी आम्ही तुमच्या घरी टिपऱ्या खेळू, फुगड्या खेळू आणि आनंद घेऊ असा त्यांचा प्लॅन झालेला आहे. तर तो आनंदाचा क्षण आता थोड्याच वेळात आपल्या इथे आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. मित्रांनो, या महिला मंडळामध्ये प्रत्येक असे म्हणजे आपले बघायला गेलं तर 2-4 सिंगर आहेत. तर सिंगर जास्त असल्या कारणाने 1-2 प्रत्येकजण 2-2 गाणी तरी बोलणार. तर ही गाणी मी व्हिडिओ मोठा होईल म्हणून प्रत्येक गाणं हे आपल्या ब्लॉगमार्फत सिंगल सिंगल गाणं आपल्या ब्लॉगमध्ये टाकेन. तर म्हणजे कोणाला जुनी गाणी किंवा नवीन गाणी पाहिजे असतील टिपऱ्यांची तर ते ऐकू शकतात. अशा पद्धतीने सिंगल सिंगल गाणं टाकेन.
बस ना.
हे फोटो बघ काय त्याला बघा सांगितलं.
ब्लॉक जाऊ जातो, दिसणार नाहीत. माईक नाही चालू आहे, माईक नाही चालू आहे, चार्जिंग संपलं. गार्गी.
आता वाजवणार होता कोण?